नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेमी युगलांसाठी पार्टी करायची आणि तिथे अशा मुलींचे अश्लील फोटो काढून अशा पार्टीत प्रेयसी आदला बदल करायचा खेळ खेळायचे. महिलांनी विरोध केला तर त्यांना धमकावून यामध्ये सहभागी करून घ्यायचे. त्यामुळे देशातील संस्कृतीचा स्तर एकदम खालच्या लेवलला गेल्याचं दिसून येत आहे. अखेर या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलंय. कर्नाटकची राजधानी बेंगलुरू म्हटलं की सुसंस्कृत शहर मानलं जातं, पण इथे काही टोळ्या पाश्चिमात्य देशातील घाणेरड्या संस्कृतीचा स्वीकार करून अनेक महिला आणि मुलींना जोडीदार बदलण्यास भाग पाडत असल्याचे उघड झालंय. व्हॉट्सअप ग्रुपवरून पार्टी ठरवायची आणि यामध्ये अनेक प्रेमी युगलांना यामध्ये सहभागी करून घ्यायचे. पार्टी रंगात आली की मुलींचे अश्लील फोटो काढले जायचे आणि तिथेच या मुली फसायच्या. त्यांना ब्लॅकमेल करून मुलींना पार्टीमध्ये जोडीदार बदलण्यास भाग पाडायचे. काही जण स्वेच्छेने सहभागी व्हायचे तर काहींना धमकावून सहभागी करून घ्यायचे. हा प्रकार बऱ्याच दिवसापासून बिनबोभाट चालला होता. मात्र एका महिलेने याबाबत आवाज उठवला. बेंगलुरू पोलिसांनी या रॅकेटची खात्री केली आणि त्यानंतर या पार्टीतील सगळ्यांना ताब्यात घेत चौकशी सुरू केली. यामध्ये हेमंत आणि हरीश हे दोघेजण असे रॅकेट चालवत असल्याचे समोर आले. तेव्हा बेंगलुरू पोलिसांनी या दोघाला अटक केली असून त्यानंतर त्यांची चेन कुठपर्यंत गेली याचा तपास करून त्यांच्या देखील बेंगलुरू पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. अशा प्रकारामुळे देशातील संस्कृती खराब होत असल्याचं दिसून येत आहे.